TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
जिल्ह्यात बुधवारी रात्री आणि गुरुवारी सकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे 4 जणांचा मृत्यू झाला असून 15 जनावरे दगावली आहेत. तर मुळशी तालुक्यातील ताम्हिणी घाटात तसेच लवासा येथे दरड कोसळली आहे. बचाव कार्यासाठी लष्कर तसेच राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या 2 तुकड्या तैनात करण्यात आल्या. खडकवासल्यामधून होणारा विसर्ग नियंत्रित करण्यात येतोय, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. डेक्कन परिसरातील पुलाची वाडी येथे पहाटे नदीपात्रातील स्टॉल काढण्यासाठी गेलेल्या तिघांचा विजेचा धक्का लागून मृत्यू झालाय. ताम्हिणी घाटातील आदरवाडीत दरड कोसळून शिवाजी बहिरट यांचा मृत्यू झाला असून जितेंद्र जांभूरपाणे जखमी झालेत. लवासा सिटी येथे दरड कोसळली असून त्यात तिघे अडकलेत. वारजे येथे 15 म्हशी पाण्यात बुडाल्यानं मृत्युमुखी पडल्यात. मावळ, मुळशी, भोर आणि वेल्हा तालुक्यामध्ये पावसाचा जोर अधिक आहे. सर्वाधिक 556 मिलीमीटर ताम्हिणी घाटात नोंदवला आहे. पुणे जिल्ह्यातील सर्व धोकादायक पर्यटन स्थळे पुढील 2 दिवसांसाठी तातडीने बंद करण्यात आली आहेत. जिल्ह्यातील 2 प्रमुख राज्यमार्ग आणि 5 प्रमुख जिल्हा मार्ग असे 7 मार्ग बंद करण्यात आले आहेत. अतिवृष्टीच्या इशाऱ्यानंतर गुरुवारी सर्व शाळा, महाविद्यालय, खाजगी कार्यालय बंद ठेवण्यात आली आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.